महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेश या तिन्ही राज्यात प्रसिद्ध असा श्री सिद्धनाथांच्या चैत्र यात्रेतील सासनकाठी व पालखी सोहळा दिनांक 5 मे रोजी संपन्न होतोय. लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहणाऱ्या भाविकांच्या स्वागतासाठी नाथनगरी आता सज्ज झाली. यात्रेनिमित्त मुख्य मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून देवस्थान समितीच्या वतीनं भाविकांसाठी दर्शन रांग, पिण्याचं पाणी, सुरक्षा रक्षक, CCTV या सुविधा देखील सज्ज झालेत. ग्रामपंचायत प्रशासनानं यात्रेतील जागा वाटप, स्वच्छता, पाणी पुरवठा या कामांना प्राधान्य दिले. पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवश्यक असा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सर्व रस्त्यावर वाहनतळ उभा करून वाहतुकीचं नियंत्रण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या वतीनं भाविकांच्या आरोग्यासाठी वैद्यकीय पथकं तैनात करण्यात आली. दरम्यान झरे रोड नजीक भरलेल्या खिलार जनावरांच्या बाजारात मोठी आवक झाली असून या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे तंबू कार्यालय देखील दाखल झालंय. त्या ठिकाणी पाणी, वीज या सुविधांबाबत कार्यवाही सुरू आहे. यात्रेच्या अनुषंगानं मेवा, मिठाई, प्रासादिक साहित्य, उपहारगृहे, रसवंतीगृहे मोठ्या प्रमाणावर दाखल झाले. त्या ठिकाणी प्रामुख्यानं नवस व पूजा साहित्याबरोबरच पाण्याच्या बाटल्यांची मोठी आवक झाली. काल मध्यरात्री विठ्ठलापूरचे बाग व धावटवाडीच्या मुस्लिम भाविकांचं मुख्य मंदिरात आगमन झालं आणि त्यांनी देवाची लोखंडी सासणे, घोडेखूर तीर्थावर नेऊन स्नान घालून आज सकाळी पुन्हा जोगेश्वरी मंदिरात आणले. भाविकांना आता ओढ लागली ती सासनकाठी व पालखी सोहळ्याची.